नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर S S C C G L tier one exam दोन हजार पंचवीस क्विक रिव्हिजन बॅच याचा याचं आजचं आपलं पाचवं लेक्चर आहे आणि आजचा टॉपिक आहे आपला रेशो आणि प्रपोर्शन. मॅथचा टॉपिक आहे, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि या टॉपिकमध्ये जर पाहायचं झालं तर फार जास्त कन्सेप्ट नाहीयेत, एक तीन चार कन्सेप्ट आहेत, ते मात्र आपण सेपरेट पाहणार नाही. टॉपिक चालू असताना ते तुमच्या काय होतील, क्लिअर होतील. ओके, आता हा जो टॉपिक आहे तर रेशो आणि प्रपोर्शन मागच्या दहा वर्षात या टॉपिकवर तेरा प्रश्न विचारले गेलेले आहेत, म्हणजे हा टॉपिक महत्त्वाचा आहे. याच्या आधी आपण अल्जेब्रा टॉपिक कंप्लीट केलाय, ट्रिग्नोमेट्री केलाय आणि जॉमेट्री केलाय. हा टॉपिक झाल्यानंतर आपण नंबर सिस्टम घेणार आहे, प्रॉफिट लॉस घेणार आहे आणि त्याच्यासोबतच data interpretation, time time work आणि टाइम डिस्टन्स हे टॉपिक आधी आपण काय करणार आहे, कव्हर करणार आहोत. हे तीन टॉपिक आपले कव्हर झालेले आहे. जॉमेट्रीचे आपण दोन सेशन बनवलेले आहेत, ते सगळे पाहून घ्या. आणि मोस्ट ऑफ हे टॉपिक घेत असताना सगळ्या टाईपच्या क्वेश्चनला म्हणजे आपण सगळ्या टाईपचे क्वेश्चन तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे, या टाईपने आपण ते लेक्चर बनवलेले आहे. ओके, ठीक आहे, तर प्रॅक्टिस करत राहा. सुरुवात करूया आपण फर्स्ट क्वेश्चन. या ठिकाणी पहा काय दिलेलं आहे तुम्हाला. फर्स्ट क्वेश्चन क्वेश्चन काय पहा, if A B A has B, पहा क्वेश्चन काय परत, if A has B is equal to six has eight, B has C is equal to five has eleven, then A B C हा रेशो तुम्हाला काय करायचा आहे, काढायचा आहे. मग पहा अतिशय सोपी मेथड आहे, A has B has C. आता ए आणि बी काय रेशो दिलाय पहा, सिक्स हॅज एट. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं बी हॅज सी किती दिलाय, फाईव्ह हॅज इलेव्हन लिहिलाय कसं पहा. पहिल्यांदा काय करा, A has B has C लिहून घ्या, त्यानंतर सिक्स एट, ओके, ए आणि बी चा रेशो, त्यानंतर आहे फाईव्ह इलेव्हन बी आणि सी चा रेशो. आता काय करायचं, इथे एक रिकामी जागा राहिलेली तुमची आणि इथे एक रिकामी जागा राहिलेली. मग या रिकाम्या जागेत काय करायचं तुम्हाला, हा नंबर कंटिन्यू करायचा आठ आणि हा नंबर इथे कंटिन्यू करायचा पाच. हा कंटिन्यू केला, हा इकडे कंटिन्यू केला. ओके, आता काय करायचं, यांचं मल्टिप्लिकेशन पहा काय होईल, साय पंचे तीस, त्यानंतर आठा पंचे चाळीस आणि अकरा आठी अठ्ठ्याऐंशी. आता ह्या तिघांनाही सामायिक भाग जाणारी संख्या कोणती आहे, दोन. दोन्ही जर भागलं तर पाच पंधरा, इथं वीस, इथं आले चव्वेचाळीस. ओके, आता दोन नाही कारण दोन्ही या दोघांना जातो, पाच आहे पण पाच या दोघांना जातो, that's it. म्हणजे इथं काय झालेलं आहे, रेशो तयार झालेला आहे तुमचा, म्हणजे उत्तर आले तुमचं पंधरा वीस चव्वेचाळीस या पद्धतीने आले लक्षात, सिस्टीम समजलेली असेल. ओके, ठीक आहे, त्यानंतर जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. काय नेक्स्ट क्वेश्चन परत सेम पॅटर्न तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे या ठिकाणी. काय दिलंय क्वेश्चन, ए हॅज बी, त्यानंतर बी हॅज सी, A has B, B has C, परत ए बी सी. पॅटर्न लक्षात घ्या, A has B has C, A B चा रेशो काय सिक्स हॅज एट, त्यानंतर इथे किती आहे बी, त्याच्या खाली लिहायचं आहे सेव्हन हॅज ट्वेल्व, त्यानंतर इथे जी रिकामी जागा राहणार आहे, इथे एक रिकामी जागा आहे तुमच्याकडे आणि इथे एक रिकामी जागा आहे. पहिल्यांदा ए बी आणि नंतर बी सी चा रेशो लिहायचा आहे. इथं काय कंटिन्यू करणार तुम्ही, आठ कंटिन्यू करणार आणि इथं कोणाला कंटिन्यू करणार, सातला कंटिन्यू करणार. ओके, त्याच्यानंतर सात सकून इथे किती आले बेचाळीस, साठ सॉरी सात सात आठी छप्पन्न आणि बारा आठी शहाण्णव. ओके, ठीक आहे. म्हणजे इथं भाग जाणारी संख्या दोन, दोन्ही जर भाग दिला तर किती आले? एकवीस. दोन्ही भाग दिला बे दोन्ही चार, बे आठी सोळा आणि बेचोक आठ, बे आठी सोळा. ओके, किती आले? एकवीस, अठ्ठावीस, अठ्ठेचाळीस. ऑप्शन मध्ये एकवीस, एकवीस, अठ्ठावीस, अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक चार आले लक्षात. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा आहे? सॉल्व्ह करायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर नेक्स्ट मला वाटतं A has B, B has C आणि ए बी सी, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्की काढता येईल. ओके, लक्षात घ्या. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> पहा काय सांगितले, if the mean proportion of between mean proportion B P and Q is twelve. आता mean proportional mean proportional between P and Q, okay, then the possible value of P and Q respectively. तर खालची कोणती व्हॅल्यू पॉसिबल आहे? आता इथं जर तुम्ही पाहिलं तर पी आणि क्यू चा मीन प्रोपोर्शनल किती आहे? बारा. ओके, आता पहा मीन प्रोपोर्शनल ही कन्सेप्ट काय? ए, बी आणि सी हे जर मीन प्रोपोर्शन मध्ये असतील तर जी मिडलला नंबर, जो मिडलला नंबर आहे त्याचा स्क्वेअर होतो आणि ह्या दोघांचं काय होतं? Multiplication, B square is equal to A C. म्हणजे जो मीन प्रोपोर्शन असतो तो कुठे असतो? मिडलला असतो. लक्षात आलंय? म्हणजे याचा अर्थ इथं हा काय दिलेला आहे? मीन प्रोपोर्शन. हा कोण आहे? मीन आहे. ओके, जर बारा मीन आहे तर मीनचा काय करा? स्क्वेअर करा. उरलेल्या दोन नंबरचं काय करा? मल्टिप्लिकेशन करा. म्हणजे बाराचा वर्ग किती आला? चव्वेचाळीस. बरोबर आहे. ह्या दोघांचा काय झाला? पी आणि क्यू. आता असे कोणते दोन नंबर आहेत त्यांचं मल्टिप्लिकेशन एकशे चव्वेचाळीस येते, ते फक्त आपल्याला इथे चेक करायचं. तीन अडतीसला शंभर टक्के नाही येणार एकशे चव्वेचाळीस, तीन अठ्ठावीसला शंभर टक्के नाही येणार, चोवीस गुणिले सहा, साई चौक चोवीस, इथे नाही पहा. त्यानंतर किती आले? दोन आले. साई दोन्ही बारा, बारा दोन चव्वेचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आता मी इथंच काय केलं, इथं जर तुम्ही पाहिलं लक्षात ठेवा अडतीस आहे, अडतीसला आपण चाळीस जरी धरलं तर चार त्रिक बारा, आपल्याला एकशे चव्वेचाळीस पाहिजे. इथं अठ्ठावीस आहे, तीस जरी धरलं तीन त्रिक नऊ नव्वद आहे, म्हणजे इथं जरा थोडासा जास्त होतोय म्हणून आपण फक्त इथे चेक केलं. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा पार्ट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर आपण next question, thirty is a mean proportional of A eighteen and A, find the value of A. Thirty हा मीन आहे, जर थर्टी हा मीन आहे तर थर्टीचा काय करणार आपण? स्क्वेअर करणार. उरलेल्या दोघांची काय करणार आपण? मल्टिप्लिकेशन, गुणाकार करणार. आपल्याला तीसचा वर्ग किती आला? वर्ग करण्यापेक्षा आपण इथं काय लिहूया, तीस गुणिले तीस, हे अठरा इकडे काय आले भागिले, तिकडे कोण राहिला ए. इथं अं, किती होतील तीन, किती भाग देऊ सहा आणि साई त्रिक अठरा, साय पंचे तीस, तीन एक तीन, इथं दहा, दहा पाची पन्नास, ए बरोबर किती आले? पन्नास. एची व्हॅल्यू आली पन्नास, पर्याय क्रमांक ओके ठीक आहे चार. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व्ह करता येतो. त्यानंतर मीन प्रोपोर्शनल पहा, ए फोर ए चा स्क्वेअर अँड एक्स is, हा मीन is, पहा मीन कोण आहे? मीन हा आहे ह्या दोन नंबरचा, म्हणजे जो मीन आहे त्याचा आपण काय करतो, आताच आपण पाहिले त्याचा काय करतो, वर्ग करतो, उरलेल्या दोघांचा काय करतो, गुणाकार इंटू एक्स. ओके, आणि where the a is a possible number then the value of x is, x ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. ओके, म्हणजे इथं वर्ग जर केला तर ए अपॉन पंचवीस ए चा वर्ग, बरोबर आहे. आता तिकडनं एक्स ची व्हॅल्यू काढायची, म्हणजे हा इकडनं येऊन इथे काय झाला, गुणिले झाला चार, सॉरी चार ए स्क्वेअर is equal to तिकडे कोण आहे, एक्स आहे. पंचवीस चौक किती आले, वन अपॉन पंचवीस चौक शंभर आणि a square a square a raise to four is equal to काय, एक्स. म्हणजे एक्स ची व्हॅल्यू काय, one upon four, sorry one upon hundred a raise to four, one upon hundred a raise to four, पर्याय क्रमांक एक. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर question number seven, find the mean proportional, thirty six आणि हंड्रेड याचा मीन प्रोपोर्शनल काढा. मीन काढायचा आहे म्हणजे तो मीन जो आहे तो तुम्हाला माहित नाही, त्याला आपण एक्स स्क्वेअर म्हणू. इकडे काय छत्तीस गुणिले शंभर, बरोबर आहे. मग एक्स स्क्वेअर रूट जर मी घेतलं, इथं ऑलरेडी दोघांचा गुणाकार आहे, छत्तीस कोणाचा वर्ग आहे, सहाचा, आणि शंभर कोणाचा आहे, दहाचा. म्हणजे आपण इथं काय घेतलं, स्क्वेअर रूट घेतलं, म्हणजे एक्स बरोबर किती आले, दहा. आता मी इथं डायरेक्ट घेऊ शकलो का, कारण इथं दोघांचा काय गुणाकार आहे म्हणून. आले लक्षात? ठीक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक सॉरी दहा साठ, म्हणजे पर्याय क्रमांक किती, दोन बी. आले लक्षात? ठीक आहे. जर ऍडिशन सबट्रॅक्शन जर दिलं असतं तर असं आपण करू शकलो नसतो. ठीक आहे. आता <clears throat> next question, question number eight काय आहे? A has B, B has C, C E sorry C has D, E has F. म्हणजे A upon B equal C upon D equal E upon F is equal to five upon seven. Okay, what is the value of याची आणि याची व्हॅल्यू काढा. सिंपल क्वेश्चन विचारला गेलाय. पहा आता या ठिकाणी तुम्हाला सरळ सांगितले त्यांनी, काय सांगितले या ठिकाणी, ए सी आणि ई ह्या तिघांची व्हॅल्यू किती आहे, पाच. मग आता ए सी आणि ई जिथं दिसतोय तिथं पाच लिहा. ओके, थ्री ब्रॅकेटमध्ये पाच लिहिले मी, प्लस फाईव्ह सी म्हणजे पाच लिहिले आणि प्लस इलेव्हन ब्रॅकेटमध्ये मी पाच लिहिले. ओके, ब्रॅकेट कंप्लीट. आता इथं अपॉन पण हॅज घेऊया आपण इथं. आता जिथं बी बी डी आणि एफ, बी डी एफ जिथं दिसतोय तिथं काय घ्यायचं आता, seven, three into seven plus five into seven plus eleven into seven. Okay, ठीक आहे. म्हणजे आता याचं उत्तर मी या ठिकाणी घेतो, साय सॉरी पाच त्रिक पंधरा अधिक पाच पाच पंचवीस अधिक अकरा पाची पंचावन्न. ओके, हा वरती नंबर आला डिनॉमिनेटरला किंवा हॅज मध्येच घेते आपण, पण हॅज मध्येच ठेवूया. त्यानंतर इथे किती आले, सात त्रिक एकवीस, सात पाच पस्तीस, ओके, अधिक अकरा साती सत्याहत्तर. ठीक आहे, मग आता इथं काय झालं, बेरीज करूया. पाच पाच दहा पाच पंधरा, हाताला एक, पाच आणि पाच आणि एक सहा, सहा दोन आठ, आठ आणि एक नऊ, नाईन्टी फाय. ओके, भागिले जातील आता त्याला. सात आणि पाच बारा, बारा आणि एक तेरा, हाताला एक आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि दोन बारा तेरा. ओके, एकशे. आता इथं कोणत्या संख्येने भाग जातोय पहा आणि त्या संख्येने भाग द्या. अठरी एकोणीस पाचा पंच्याण्णव, एकोणीसा पाचा पंच्याण्णव आणि एकोणीसा साता तेहतीस असेल. फाईव्ह अपॉन सेवन, पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? म्हणजे इथे एकोणीसचा पाढा तुमचा काय पाहिजे होता, पाठ पाहिजे होता. तो पाढा पाठ जर असेल तर तुम्हाला याचं उत्तर सिंपल मध्ये येणार आहे. ठीक आहे, तर पहा आता त्याच्या पुढचा प्रश्न, sum of money is divided among P Q R S. Okay, sum of money divided in P Q R S, P Q R S मध्ये डिवाइड करायचे in the proportion has. P Q R S ला कसे पैसे वाटायचे पहा, four has nine has two has three. If the Q get five hundred six sixty rupees more than R, म्हणजे क्यू ला आर पेक्षा जास्त पैसे भेटतात, then the share is S. तर एस चे शेअर नक्की किती होते हे तुम्हाला काढायचं. आता पी क्यू आर ला जर या रेशो मध्ये द्यायचंय तर पी ला किती देणार आहे तुम्ही, फोर एक्स. रेशो आला तर प्रपोर्शन घ्यायचा, एक्स कॉमन मल्टिपल घ्यायचा. जिथं जिथं तुम्हाला रेशो दिसेल तिथं तिथं तुम्ही काय घ्यायचं, एक्स घ्यायचा. मग तुम्ही म्हणाल सर याच्या आधीचा जो प्रश्न होता या ठिकाणी तुम्ही का नाही एक्स घेतला. आता इथं जर पाहिलं तर हे सगळ्यांची रेशोची व्हॅल्यू काय, फाईव्ह अपॉन सेव्हन. जर सगळ्यांच्याच रेशोची व्हॅल्यू फाईव्ह अपॉन सेव्हन आहे तर फाईव्ह एक्स लिहा आणि सेव्हन एक्स लिहा, काही फरक पडणार नाही, कारण ऍट the end उत्तर सेमच येणार आहे म्हणून. पण इथं जर पाहिलं तर तुम्ही एक अमाऊंट आहे ती डिव्हाइड करताय आणि ती प्रपोर्शन मध्ये डिव्हाइड करताय, म्हणून आपण इथे काय करणार आहे एक्स. ओके, पहिला पी आहे म्हणून फोर एक्स, त्यानंतर क्यू आहे त्याला नाईन एक्स, त्यानंतर आर आहे त्याच्यासाठी टू एक्स आणि त्यानंतर एस आहे त्याच्यासाठी थ्री एक्स. ओके, आता जर तुम्ही पाहिलं तर क्यू ला पाचशे साठ रुपये जास्त मिळतात आर पेक्षा, क्यू ला जास्त मिळतात, म्हणजे काय करतात क्यू मधून आर ची व्हॅल्यू काय केली, मायनस केली. आर ची व्हॅल्यू किती आहे, टू एक्स. जर याला मिळणारी अमाऊंट पहा, जेव्हा तुम्ही एक्स केलंय या ठिकाणी तेव्हा पी ला मिळणारी अमाऊंट किती आहे, फोर एक्स, क्यू ला मिळणारी नाईन एक्स, आर ला मिळणारी टू एक्स आणि पाच ला मिळणारी तीन एक्स. ओके, ही अमाऊंट आहे. जेव्हा कॉमन मल्टिपल येतो तेव्हा तुम्हाला अमाऊंट मिळते. आता क्यू ला मिळणारी अमाऊंट ही आर ला मिळणाऱ्या अमाऊंट पेक्षा पाचशे साठ नी जास्त आहे, मग आर ला क्यू ला किती मिळते, नऊ एक्स, आणि आर ला किती मिळते, दोन एक्स. मग नऊ एक्स मधून दोन एक्स जर मायनस केले तर ती जी अमाऊंट आहे ती किती आहे, पाचशे साठ रुपये. का? कारण क्यू ला आर पेक्षा जास्त मिळते. ओके, म्हणून क्यू मधून आर काय केला आपण मायनस केला पाचशे साठ रुपये. आता इथं जर पाहिलं तर इथे किती आले, सात एक्स बरोबर पाचशे साठ रुपये. आता हा जो सात आहे हा काय जाईल तिथं भागिले जाईल, म्हणजेच काय होणार आहे, एक्स is equal to छप्पन्न छप्पन्न भागिले किती? सात. एक्स is equal to सात साती आठी छप्पन्न. ओके, ऐंशी उत्तर आलं. आता एक्स आठ आलाय, आपल्याला डायरेक्ट एक्स ऐंशी उत्तर लिहायचं नाही. आपल्याला काय सांगितलं? एस ला किती भेटणार? एस एस ला किती अमाऊंट मिळाली? थ्री एक्स, म्हणजे किती आले? थ्री इंटू एटी म्हणजे किती आले? आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस. ओके, पर्याय क्रमांक तीन, म्हणजे दोनशे चाळीस रुपये कोणाला मिळालेले? एस ला मिळालेले आहेत. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलं? The rash ratio of two numbers, okay, the ratio of two numbers is two has five and their difference, त्यांच्यातला डिफरन्स किती आहे? दोनशे दहा. The smaller number is, तर त्यातला लहान नंबर कोणता आहे? आता जर रेशो, मी तुम्हाला सांगितलं रेशो जर दिला तर कॉमन मल्टिपल आणायचा. कॉमन मल्टिपल कोण? एक्स, नेहमी लक्षात ठेवायचं. मग त्यातला छोटा नंबर कोण आहे? दोन एक्स, आणि मोठा नंबर कोण आहे? पाच एक्स. आता यातला डिफरन्स त्यांनी सांगितलं डिफरन्स दोनशे दहा आहे. आता डिफरन्स म्हणजे काय? मोठ्या संख्येतून छोटी संख्या आपल्याला काय करायची? मायनस करायची, वजा करायची. म्हणजे या ठिकाणी काय आलं? पाच एक्स मधून दोन एक्स गेले, ते किती आले? दोनशे दहा. म्हणजे इथे किती आले? तीन एक्स बरोबर दोनशे दहा. म्हणजे एक्स बरोबर दोनशे दहाला आपण तीन ने काय करणार? भागिले. ओके, तीन एक सात एकवीस, म्हणजे एकची किंमत आली सत्तर. आपल्याला डायरेक्ट उत्तर सत्तर नाही लिहायचं, त्यांनी विचारले स्मॉलर ची व्हॅल्यू किती आहे, म्हणजे दोन गुणिले किती येणार आहे? सत्तर, म्हणजे सात दोन्ही चौदा, एकशे चाळीस रुपये. पर्याय क्रमांक तीन सी. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. आता त्याच्या पुढचा प्रश्न पहा, काय झालंय सांगितलंय, Raj divide one thousand two hundred बाराशे रुपये इन रेशो. कसे डिवाइड करतोय तो? दोन, एक आणि तीन. म्हणजे पहिल्याला किती दिले? दोन एक्स, दुसऱ्याला फक्त एक्स आणि तिसऱ्याला तीन एक्स मिळाले अमाऊंट. जेव्हा तुम्ही कॉमन मल्टिपल मानता तेव्हा ते काय मिळते आपल्याला? अमाऊंट मिळते. इन थ्री फ्रेंड्स, त्याच्या तीन मित्रांना लागेल. The amount is equal to the sum, amount is equal to the sum sum of three times largest share. म्हणजे लार्जेस्ट कोण आहे इथं? थ्री एक्स. याला किती मल्टिप्लाय केलं? थ्री ने. And the two times the smaller share, smaller शेअरला कितीने केलं? दोन ने केलं. तर त्यांची काय काढायला सांगितली त्यांनी आपल्याला? बेरीज काढायला सांगितली, बरोबर? ठीक आहे. मग आता हे काढत असताना पहा त्यांनी सांगितले का, त्यांनी काय केलं, एकाला त्याची जी बाराशे अमाऊंट होती ती तीन मित्रांमध्ये वाटली. तर त्या बाराशे मधले काही दोन हिस्से, म्हणजे टोटल किती हिस्से केले? तीन आणि एक चार आणि दोन सहा, सहा पैकी दोन हिस्से एकाला दिले, एकाला एक हिस्सा दिला आणि एकाला तीन हिस्से दिले. आता त्यांनी सांगितले का ज्याला सगळ्यात जास्त मोठा हिस्सा दिला, शेअर दिला, त्याची तिप्पट आणि ज्याला सगळ्यात कमी दिला त्याची दुप्पट, याची ऍडिशन किती, हा असा आपल्याला प्रश्न विचारला. मग टोटल अमाऊंट किती होती? बाराशे. ही कशी वाट, किती हिस्से केले त्यांनी? बाराशेचे सहा. कसे कळले? दोन एक्स अधिक एक्स अधिक तीन एक्स. ही अमाऊंट किती आहे? बाराशे. म्हणजे टोटल किती आले इथं? किती आले? सहा एक्स, बरोबर आहे. <clears throat> म्हणजे इथं किती? बाराशे. ओके, म्हणजे एक्स बरोबर सहा भागिले गेले बाराशे भागिले किती आले? सहा. म्हणजे एक्स बरोबर सहा दोन्ही बारा, एक ची व्हॅल्यू किती आली? दोनशे. जर एक्स दोनशे तर इथे ह्या दोनशे एक ची व्हॅल्यू किती आहे? दोनशे. दोनशे गुणिले इथं बेरीज करायची तुम्हाला एक्स दोनशे म्हणजे डायरेक्ट दोनशे लिहूया इथं, प्लस जी मोठी अमाऊंट आहे दोनशे गुणिले तीन सहाशे, सहाशेला तीन गुणायचे म्हणजे ती अमाऊंट किती झाली अठराशे. पहा इथं आधी याची अमाऊंट करून घेतली, हे किती आले तीन गुणिले इथं किती आले सहाशे, या सहाशेला किती गुणलं तुम्ही तीन ने गुणलं आणि आता यांची बेरीज म्हणजे किती होईल इथं, सॉरी इथं दोनशेला दोन ने गुणलंय म्हणजे इथं किती होणार आहे चारशे, म्हणजे टोटल ऍडिशन किती येणार आहे दोन हजार दोनशे म्हणजे बावीसशे. पर्याय क्रमांक तीन आले लक्षात. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला उत्तर काय करायचं होतं काढायचं होतं. आता त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय पहा, in a ratio between male and female member in a club two has three, म्हणजे मेल आणि फिमेलचा जो रेशो आहे टू अपॉन थ्री आहे. ओके, जर तुम्ही याला एक्स मांडलं तर विशेष मिटला. Okay, common multiple be x. If the number of male member is increase by two hundred, जर मी मेलचा मेंबर मेल वरती लिहिली आहे पहा कॉमन मल्टिपल मानला, पहा रेशो आणि नंबर मध्ये काय फरक आहे, परत एकदा इथं थोडक्यात रिपीट एक रिपीट रिव्हिजन म्हणून ट्वेंटी अपॉन ट्वेंटी फाय हा नंबर, हे नंबर आहे. जर याचा तुम्हाला रेशो विचारला तर तो काय येणार आहे फोर अपॉन फाईव्ह. काय केलं मी पाचने दोन डिवाइड केलं, हा झाला रेशो. ह्या रेशो मधनं मला पुन्हा जर जागेवर यायचं असेल तर मला कॉमन मल्टिपल काय मानावं लागतो एक्स मानावं लागतो. म्हणजे आता माझी अमाऊंट काय होणार इथं फोर एक्स आणि फाईव्ह एक्स, लक्षात ठेवा. म्हणजे मला पुन्हा रिटर्न जागेवर यायचं असेल म्हणजे ह्या नंबरवरून मी रेशो गेलो, रेशोवर मला नंबर काढायचा असेल तर मला common multiple x let be करून पुन्हा जागेवर यावं लागतं. मग या पद्धतीने मी काय केलं, मेल आणि फिमेलचा रेशो दिला होता टू हॅज थ्री, मग मी त्याला एक्स मानलं म्हणजे मला मेल टोटल मेल मिळा मिळाले ते किती दोन एक्स आणि फिमेल किती मिळाल्या थ्री थ्री एक्स तीन x. Okay, if the number of male member increase by दोनशे, जर मेल दोनशे ने वाढवले, आता ही पण संख्या आहे त्यामुळे तुम्ही याच्यात ही संख्या काय करू शकता ऍड करू शकता. The ratio become five has six. आता ही ऍड केल्यानंतर जो रेशो तयार होतो नवीन वाला तो फाईव्ह अपॉन सिक्स होतो. ओके, तर how many female member in their club, तर त्या क्लबमध्ये किती फिमेल मेंबर आहेत. आता टोटल फिमेल मेंबर किती आहेत थ्री एक्स, म्हणजे आपल्याला व्हॅल्यू कोणाची काढायची एक्स ची काढायची, म्हणजे थ्री इंटू फक्त एक्स चा नंबर तुम्हाला इथे काय करायचा आहे पुट करायचा आहे. ओके, म्हणजे आता इथे काय होणार आहे सहा जर इथं मल्टिप्लाय केलं मी तर किती होईल सहा दुने बारा एक्स आणि सहा दुने बारा म्हणजे इथं आले बाराशे, हे तीन म्हणजे किती किती आले पाच एक पंधरा एक्स. ओके, मी हे बारा एक्स ला तिकडे पाठवेल म्हणजे इथे किती आले बाराशे, बरोबर. बारा एक्स तिकडे गेले, ऑलरेडी तिकडे पंधरा एक्स आहे, हे बारा एक्स तिकडे गेल्यामुळे त्यांची वजाबाकी होणार आहे बाराशे बरोबर तिकडे किती आले तीन एक्स, हा तीन भागिले आला बाराशे भागिले तीन बरोबर काय आलं एक्स, तीननी भागलं. ओके, तीन चौक बारा म्हणजे किती आले एक्स व्हॅल्यू किती आली चारशे, ह्या चारशेला तीननी गुणा. ओके, एवढे फिमेल होते तुमच्याकडे, चार तरी किती आले बारा.
खरं तर तीन एक्स एवढं उत्तर काढलं असतं तरी तुम्हाला इथं मिळालं असतं. म्हणजे पर्याय क्रमांक काय? एक. आलं लक्षात? तीन एक्स ची तुम्हाला फक्त काय करायची होती व्हॅल्यू, ती तर तुम्हाला इथेच मिळाली होती. पुढे जाऊन जरी सॉल्व्ह नसतं केलं तरी चाललं असतं. ओके, पण एक स्टेप करायची म्हणून आपण या ठिकाणी कंप्लीट केलेली आहे. ओके, ठीक आहे. आता या ठिकाणी तेरावा क्वेश्चन पहा. In a company the ratio of men and women, पुन्हा तोच क्वेश्चन, फाय अपॉन थ्री हा रेशो आहे. याला जेव्हा मी एक्स चिटकवतो तेव्हा हे संख्येत रूपांतर होतं. आता माझा जर तुम्ही विचारलं तर माझ्याकडे मेन किती आहेत, माणसं किती आहेत? पाच. ओके, आणि वुमन, ओके, स्त्रिया किती आहेत? Three x. Respectively when the one fifty additional women, आता जे वन फिफ्टी ऍड केले, आधीच्या प्रश्नामध्ये आपण टू हंड्रेड ऍड केले, ते कोणामध्ये केले? मेल मध्ये. आता किती करायचे? दीडशे, पण ते कोणामध्ये? फिमेल मध्ये. Okay, employ the ratio become five upon four. तर रेशो काय झाला? Five upon four. How many men are employ their company? तर तुमच्या कंपनीत किती माणसं कामाला आहेत? आता कोण काढायचे? मेन काढायचे. ओके, आता इथं काय होणार? क्रॉस पाच चौक किती आले? वीस, बरोबर, वीस एक्स, बरोबर. इथं पाच त्रिक पंधरा एक्स आणि इथं पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि एक शून्य. आता काय करेल मी, सॉरी, इथं कोणता आहे? प्लसचा सिम्बॉल आहे. ओके, हे पंधराला जर मी इकडे पाठवलं तर इकडे राहिले पाच एक्स, का ऑलरेडी इकडे वीस आहे, हे पंधरा इकडे मायनस होणार आणि तिकडे कोण राहिले सातशे पन्नास, म्हणजे एक्स बरोबर. ओके, आणि मला तर खरं इथं पहा या प्रश्नात सुद्धा मला पुढे सॉल्व्ह करायची गरज नाहीये, कारण मला उत्तर कोणाचं काढायचं होतं खरं तर फाईव्ह एक्स, कारण मला मेन काढायचे आहेत, मेन म्हणजे फाईव्ह एक्स आहेत माझ्याकडे, फाईव्हचं ऑलरेडी मला इथं आन्सर मिळालेले आहे सातशे पन्नास, म्हणजे पुढे सॉल्व्ह करायची गरज नाहीये. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला रेशो आणि प्रपोर्शन हा छोटासा एक टॉपिक आहे, छोटा आहे, दोन तीनच कन्सेप्ट आहेत, पण नीट बारकाईने समजून घ्या, प्रॅक्टिस करा, अजून याच्यावरचे क्वेश्चन सॉल्व्ह करा आणि चांगला अभ्यास करा. Okay, bye bye.